श्री स्वामी समर्थ. रुद्राक्षाची निर्मिती कशी झाली ते आज आपण बघणार आहोत. तर रुद्राक्षाची निर्मिती भगवान शंकरांपासून झाली असे म्हणतात. एका पौराणिक कथेनुसार जेव्हा एकदा भगवान शंकरांनी मन स्थिर करण्यासाठी घोर तप केले तेव्हा त्यांच्या मनात कशाची तरी एक वेगळीच भीतीची लहर निर्माण झाली. तेव्हा जेव्हा त्यांनी डोळे उघडले तेव्हा त्यांच्या डोळ्यातून अश्रू खाली पडले आणि असे म्हणतात की त्याच अश्रूपासनं गौड देशापासून ते मथुरा तसेच अयोध्या, काशी, लंका अशा अनेक देशांमध्ये रुद्राक्ष उत्पन्न झाले. तेव्हापासनं रुद्राक्ष हे सर्व देवतांना प्रिय झाले. असे म्हणतात महादेवाच्या वरदानानुसार जो भक्त हे रुद्राक्ष धारण करतो, या रुद्राक्षाची सेवा करतो, या रुद्राक्षाची आराधना करतो, तो भक्त महादेवाला सर्वात प्रिय भक्त असतो. ती तुम्हाला कशी वाटली आणि अशाच आध्यात्मिक व्हिडिओविषयी माहिती तुम्हाला जर का बघायची असेल तर आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.